नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, शनिवारी आलेली आहे माघी पौर्णिमा. तर कुटुंबाच्या रक्षणासाठी, आर्थिक प्रगतीसाठी आपण या दिवशी काही सेवा आणि उपाय करायचे असतात. तर घरामध्ये भरभरून सुख येईल, आनंदी वातावरण घरामध्ये राहील. तर कोणते उपाय आणि सेवा करायचे आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर पौर्णिमा प्रारंभ हा 23 फेब्रुवारीला 3:34 सुरू होणार आहे आणि समाप्ती शनिवारी 24 फेब्रुवारीला संध्याकाळी 6 वाजता संपणार आहे. तर पौर्णिमा ही शनिवारीच आपण साजरी करणार आहोत. तर कारण 23ला ती दुपारी लागते आणि 24ला दिवसभर आहे, म्हणजे सूर्याने जी बघितलेली असते तर तो दिवस आपण साजरी करत असतो. तर माघ महिन्यातील ही जी पौर्णिमा आहे तर त्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. तसेच या पौर्णिमा तिथीला चंद्राची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर चंद्राला या दिवशी अर्घ्य अर्पण करायचे आहे, पूजा करायची आहे. तर या दिवशी चंद्राची, माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची पूजा करणे खूप शुभ मानले जातं आणि त्यासाठीच तुम्ही या दिवशी अवश्य माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि चंद्राची पूजा करा. तर या पौर्णिमेला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा केल्याने आपल्या घरामध्ये भरभरून सुख व समृद्धी मिळते. त्यामुळे तुम्हाला या दिवशी न विसरता माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करायची आहे. तर प्रत्येक पौर्णिमेचं काहीतरी विशेष महत्त्व असतं. तर बघा, हे सर्वांना माहीत आहे की पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते आणि त्यामुळे या दिवशी सकाळी आपलं घर संपूर्ण स्वच्छ करायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर स्वस्तिकही काढायचं आहे. त्यासोबतच आपल्याला दरवाजामध्ये अंगणामध्ये रांगोळीही काढायची आहे. तर यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे खेचली जाते आणि माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आपल्याला या दिवशी. तर माता लक्ष्मीची पूजेसोबत आपल्याला पिवळी फुले अर्पण करायची आहे, गोडाचा नैवेद्यही दाखवायचा आहे. त्यासोबतच माता लक्ष्मीला ज्या ज्या गोष्टी प्रिय आहे तर त्याही तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. त्यासोबतच या दिवशी श्रीयंत्राची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल तर त्यांनी अवश्य या शुभ योगावर तुम्ही श्रीयंत्र तुमच्या घरामध्ये आणून स्थापन करू शकता. तर खूप प्रभावी असं श्रीयंत्र असतं. तर श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं तर त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही. तर बघा, माता लक्ष्मी ही चंचल आहे आणि त्यामुळे तिचं जर आसनच आपल्या घरामध्ये असेल तर ती कधीही आपल्या घरामधून काढता पाय घेणार नाही. तर आपल्या घरावर आर्थिक संकट येत नाही त्यामुळे. तर त्यासोबतच श्रीयंत्रावर कुंकुमार्चनही तुम्ही करू शकता. श्रीसूक्त म्हणून, नवार्ण मंत्र म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंचीही पूजा करायची आहे आणि सेवा करायची आहे. तसेच तुळशीचीही आपल्याला या दिवशी संध्याकाळी पूजा करायची आहे. तर एक दिवा लावून हळद कुंकू अक्षता अर्पण करून आपल्याला तुळशीची ही पूजा करायची आहे. तर पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या आर्थिक समस्या या कमी होतात. तर ही माघ पौर्णिमा खूप महत्त्वाची आहे आणि त्यामुळे तुम्ही या सेवा अवश्य करा, म्हणजे तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती बाहेर निघून जाण्यास मदत होईल. तसेच आपल्या घरातील वादविवाद भांडणे असतील तर तेही कमी होतील. त्यामुळे तुम्ही पौर्णिमा तिथी ही अजिबात चुकवायची नाही. तर प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही या सेवा करायच्या आहेत. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला या सेवा प्रत्येक पौर्णिमेला करायच्या आहेत. तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जितक्या सेवा करता येतील माता लक्ष्मीच्या, भगवान विष्णूंच्या, तर तितक्या तुम्ही सेवा करू शकता. तर भगवान विष्णूंची ज्या घरामध्ये पूजा होते, ज्या घरामध्ये सेवा होते, तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते, स्थिर राहते. त्यामुळे भगवान विष्णूंचीही सेवा तुम्ही चुकवू नका. माता लक्ष्मीसोबतच आपल्याला भगवान विष्णूंच्याही तितक्याच सेवा करायची आहे. तर अवश्य तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी अवश्य तुम्ही या सेवा करा. त्याचबरोबरच तुम्ही सत्यनारायणही करू शकता. तर अवश्य तुमच्या कुटुंबाच्या रक्षणासाठी आणि तुमची आर्थिक प्रगतीसाठी तुम्ही या सेवा अवश्य पौर्णिमेच्या दिवशी करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.